मंडळी, अभिनेता सुबोध भावे आणि अभिनेत्री शिवानी सोनार यांची तू भेटशील नव्याने ही मालिका यावर्षी जुलै महिन्यात सुरू झाली होती. या मालिकेमध्ये केलेला ए आय तंत्रज्ञानाचा वापर हे महत्त्वाचं आकर्षण होतं. यामध्ये सुबोधने साकारलेले अभिमन्यू या पात्राने तब्बल पंचवीस वर्षापूर्वीचे व्हर्जन ए आयच्या मदतीने तयार करण्यात आलं होतं. मराठी मालिका विश्वात पहिल्यांदाच असा प्रयोग झाल्याने प्रेक्षकांमध्ये चांगलीच लोकप्रियता मिळाली. मात्र अवघ्या पाचच महिन्यात ही मालिका बंद होणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. तर या मालिकेच्या प्रेक्षकांनी याविषयी सोशल मीडियावर कमेंट्स करत विचारणा केली आहे. अशी चर्चा होण्याचे कारण म्हणजे सोनी मराठीकडून नव्या मालिकेचा एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. तर सोनी मराठीच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं बेभान प्रेम हे या मालिकेचा एक नवा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. सोळा डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या या मालिकेची वेळ सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता अशी असणार आहे. सध्या या वेळेस तू भेटशील नव्याने ही मालिका प्रसारित होते. त्यामुळे सुबोध शिवानीची मालिका निरोप घेणार का असं सध्या बोललं जात आहे. दरम्यान ही नवी मराठी मालिका सोनी टी व्हीवरील दोन हजार सोळा आणि सतरामध्ये प्रसारित झालेल्या बेहद ही हिंदी मालिका आता मराठीत डब केली जाणार आहे. जेनिफर विंगेट, कुशाल टंडन आणि अनेरी वजारी यांनी या मालिकेत प्रमुख भूमिका साकारल्यात. आता ही मालिका मराठीतून मराठी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. त्यामुळे तू भेटशील नव्याने ही मालिका बेभान प्रेम या मालिकेमुळे बंद होईल का असा प्रश्न सध्या चाहते विचारताना दिसत आहेत. तर मंडळी, सुबोध भावे आणि शिवानी सोनार यांची प्रमुख भूमिका असलेली तू भेटशील नव्याने या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.